नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मधुकरराव उर्फ बाळासाहेब चौधरी हे जळगाव जिल्ह्यातल्या खिरोद्याचे सतत तेवीस वर्षे ते मंत्री होते. ते मला नेहमी म्हणायचे किंवा भाषणातूनही सांगायचे की शरद पवार ही एक प्रवृत्ती आहे आणि या पद्धतीची प्रवृत्ती ही समाजातून उखडून टाकली पाहिजे. याच पद्धतीची टीका ते सुरेशदादा जैन त्यांचे कट्टर विरोधक होते त्यांच्या बाबतीत देखील करायचे की सुरेशदादा जैन ही एक प्रवृत्ती आहे hemantjoshi, ती आपण या समाजातून उखडून टाकायला पाहिजे. अर्थातच राजकारणामध्ये फार वेगळं केव्हाही घडतं. म्हणजे हेच ते मधुकरराव चौधरी की जे शरद पवारांना उघड शिव्या द्यायचे, भाषणातून टीका करायचे, पुढे त्याच शरद पवारांनी त्यांना विधानसभेचं प्रमुख केलं. मित्रांनो, संघामध्ये एक नवीन प्रवृत्ती जन्माला येते आहे, त्याची भीती वाटते आणि ती आहे नितीन गडकरी प्रवृत्ती. संघातून जे भारतीय जनता पक्षात जातात, संघातून संघाच्या ज्या इतर फांद्या आहेत, ज्या इतर शाखा आहेत, जे वेगवेगळ्या विविध क्षेत्रामध्ये संघ काम करतो, त्या क्षेत्रामध्ये हा प्रकार नाही, कारण तिथे सत्तेचा दूरदूरपर्यंत संबंध नसतो. संघातून भारतीय जनता पक्ष म्हणजे थेट सत्तेशी संबंध असतो आणि संघातून भारतीय जनता पक्षामध्ये येऊन काम करणारे, सत्तेच्या जवळ जाणारे, त्यांच्यापैकी अनेकांमध्ये ही नितीन गडकरी नावाची प्रवृत्ती फोफावते, बळावते आहे. आणि ती जर अशीच फोफावली, बळावली, वाढली तर संघापासून जन्मलेला भारतीय जनता पक्ष त्याची काँग्रेस व्हायला फारसा वेळ लागणार नाही असं वारंवार वाटतं. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे असं की आपण केवळ महाराष्ट्राचा जरी विचार केला, आपल्या या राज्याचा जरी विचार केला तरी तुमच्या ते लक्षात येईल की दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये विशेषतः फडणवीसांनी आपल्या राज्याच्या भारतीय जनता पक्षामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला आहे. म्हणजे असे कितीतरी मान्यवर नेते किंवा मान्यवर मोठे पक्ष जे त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये थेट आणले आहेत, त्यांना प्रवेश दिला आहे, किंवा अनेक म्हणजे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा त्या पद्धतीचे आणखी काही वेगवेगळे पक्ष असतील, त्यांच्या त्यांना देखील त्यांनी फडणवीसांनी भारतीय जनता पक्षाशी जोडलं आहे, त्यांच्याशी महायुती केलेली आहे. त्यातला महत्त्वाचा मुद्दा असा की जे थेट इतर पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये येतात, प्रवेश करतात, भाजपमय होतात, त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दूरदूरपर्यंत संबंध नसतो. म्हणजे आजही दहा वर्षानंतर नारायण राणेंना शंभर टक्के संघ प्रार्थना पाठ नाही, माहीत नाही, त्यातले शब्द किंवा त्याचा अर्थ नक्की माहीत नसेल. तेच विखे पाटलांचं किंवा त्याच पद्धतीच्या अनेक नेत्यांचं की ज्यांना संघाविषयी, संघ संस्कारांविषयी फारसं ठाऊक नाही. थोडेफार काही मुद्दे त्यांना माहीत असतील, पण व्यापक संघ त्यांना तोंडपाठ नाही. मात्र जे संघ स्वयंसेवक असतात आणि संघातून जे भाजपमध्ये जातात त्यांची संघाशी कधीही नाळ तुटलेली नसते. संघ आणि भाजप हे त्यां त्या दोन्हीशी त्यांचा एक अतूट नातं असतं, संबंध असतो. संघाचा प्रत्येक स्वयंसेवक हा फक्त आणि फक्त भाजपासाठी काम करत असतो. पण भाजपामध्ये बाहेरून आलेले ज्यांचा संघाशी संबंध नव्हता असे कितीतरी नेते आणि कार्यकर्ते ते मात्र दूरदूरपर्यंत संघाशी संबंध ठेवत नाही. आणि संघाचं सर्वात महत्त्वाचं मूल्य कुठलं, तर जे काय आहे ते सर्वस्वी संघाचं आहे. संघाला तन मन धन अर्पण करणारा म्हणजे तो संघ स्वयंसेवक. संघासाठी सारं काही ही ज्या संघ स्वयंसेवकाची मूळ परिभाषा आहे त्याच संघाचे कट्टर स्वयंसेवक नितीन गडकरी अलीकडे नागपुरातल्या एका कार्यक्रमात म्हणाले की मी काही साधुसंत नाही. हो, संघ स्वयंसेवक हा साधुसंतच असतो. मला आता नाव आठवत नाही, पण कुठल्या तरी महान तपस्वीनं अलीकडे उद्गार काढले होते की संघ प्रचारक आणि आम्ही साधू संत तपस्वी आमच्यात काहीही फरक नसतो, किंबहुना संघ प्रचारक आमच्यापेक्षा काकणभर जास्त चांगला असतो. जर आम्ही सारे तपस्वी संत जे काय हिंदू धर्माचे प्रचारक आहोत, आम्ही जर सुरुवातीपासून संघाचे प्रचारक म्हणून काम केलं असतं तर हाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आम्ही विचारांच्या आणि ताकदीच्या दृष्टीनं कितीतरी पुढे गेलो असतो. मित्रांनो, ज्या संघाचे बालवयापासून कधी प्रचारक तर कधी पदाधिकारी असलेले नितीन गडकरी जेव्हा व्यक्तिगत स्वार्थाची बात करतात, जाहीर सांगतात की मी काही साधू संत नाही, मलाही माझं घर आहे, माझं कुटुंब आहे, थोडक्यात काय तर मला तो भ्रष्टाचार करण्याचा अधिकार आहे आणि मी तो करतो आहे. कारण त्यांना हे ठाऊक आहे की आपलं सारं काही उजेडात आलं आहे. नशीब त्यांनी ते कबूल केलं, इतरांनी ते कबूल केलं नसतं. परंतु मी पुन्हा तेच सांगतोय की संघामधून भाजपमध्ये येणारे ही जी भाजप ही जी गडकरी नावाची प्रवृत्ती बळावते आहे ते मोठं काळजीचं कारण आहे. कारण अगदी सुरुवातीची काँग्रेस त्याच पद्धतीची होती. तेथे देखील केवळ राष्ट्रभक्ती, राष्ट्रसेवा हाच विचार होता. त्यानंतर ते सारे सत्तेशी जोडल्या गेले आणि त्यांचा विचार बदलला, स्वार्थ आला, भ्रष्टाचार आला. जर नेमकं हेच भारतीय जनता पक्षात घडलं, म्हणजे संघातून आलेले भाजपाचे नेते कार्यकर्ते या पद्धतीनं वागायला लागले तर हिंदू राष्ट्राची कल्पना मोडीत निघेल. हे त्रिवार सत्य आहे. संघाकडून, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून तेथे जाणाऱ्या कुठल्याही स्वयंसेवकाला, पदाधिकाऱ्याला कधीही काहीही मिळत नाही. म्हणजे तन मन धनानं त्या स्वयंसेवकाला सारं काही अर्पण करायचं असतं. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्रासाठी सारं काही त्यांना त्यांची ती विचारधारा असते आणि त्याच विचारधारेवर ते चालत असतात.
मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे असा की संघ स्वयंसेवक हा भारतीय जनता पक्षामध्ये जेव्हा पाठवला जातो किंवा जातो, किंवा त्याही पलीकडे मी सांगेल की प्रत्येक संघ स्वयंसेवक हा आपसुकच भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असतो. म्हणजे तो भलेही भारतीय जनता पक्षात ॲक्टिव्ह नसेल, काम करत नसेल, प्रत्यक्ष सहभाग घेत नसेल, पण अप्रत्यक्ष प्रत्येक संघ स्वयंसेवकाचा दररोज भाजपाशी देखील संबंध असतो. म्हणजे अमुक एखाद्या गावात समजा तुम्ही धुळं शहर घेतलं आणि धुळ्या शहरातले संघ स्वयंसेवक सारे बाजूला काढले, त्याच संघ स्वयंसेवकांना जर भारतीय जनता पक्षाची एखादी सभा असेल, मीटिंग असेल, बैठक असेल आणि ते त्यांना सांगितल्या गेल्यानंतर ते सारेच्या सारे तिथे हजर असतात. धुळे जिल्ह्यातले कुणाल पाटील असतील किंवा अमरीश पटेल असतील, ते बाहेरून भारतीय जनता पक्षात आले आहेत. त्यामुळे उद्या ते किंवा त्या पद्धतीचे कोणीही संघस्थानावर तुम्हाला कधीही दिसणार नाहीत. पण उद्या याच अमरीश पटेल किंवा कुणेल कुणाल पाटलांनी जर एखादा कार्यक्रम घेतला, भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली जर एखादा कार्यक्रम आयोजित केला, तर न बोलविता देखील संघाचा प्रत्येक स्वयंसेवक तिथे हजर असतो. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या इतर फांद्या जशा संघाच्या आत्मा आहेत, तेच भारतीय जनता पक्षाचा आहे. भारतीय जनता पक्ष वेगळा नाही, संघापासून तो वेगळा नाही. त्यामुळे जो संघाचा विचार असतो तोच विचार तिथून बाहेर पडलेला किंवा भारतीय जनता पक्षामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम करणाऱ्याकडनं अपेक्षित असतो. तेच ते त्याग किंवा बलिदान, सारं काही सर्वस्व अर्पण करण्याची ताकद, हीच भूमिका त्या भारतीय जनता पक्षासाठी काम करणाऱ्यांची असते. पण गडकरी जेव्हा या पद्धतीनं थेट जाहीर सांगतात की माझी मुलं महिन्याकाठी आम्ही सारे दोनशे कोटी रुपये कमावतो, तुम्ही कधी गडकरींच्या मुलीला आणि मुलांना बघितलं?
त्या तिघांशी गप्पा मारा. आठ दहा दिवस तुम्ही त्या दोन मुलांमध्ये घालवा, तुम्हाला ते लक्षात येईल की नितीन गडकरी जर त्या दोघांमधले मायनस केले तर यांना कोणी वीस हजार रुपयांनी सु वीस हजार रुपयाच्या नोकरीवर देखील कोणी ठेवणार नाही. तोंडावरची माशी न उडवणार उडणारे हे दोन्ही मुलं आणि गडकरींच्या नावानं केवळ ते दर महिन्याकाठी किंवा महिन्याकाठी दोनशे कोटी रुपये कमावत आहे. अर्थात गडकरींनी हा फार लहान आकडा सांगितला आहे, त्या पलीकडे खूप काही आहे. किंबहुना ती अंजली दमानिया जी आहे त्यांनी त्या दिवशी सांगितलं की त्यांनी जे मुद्दे बाहेर काढले ते केवळ हिमनगाचं एक टोक आहे आणि त्या आणखी काही पुरावे तुमच्यासमोर मांडणार आहेत. अजून ते मांडलेले नाहीत, त्या केव्हा मांडतात त्याची मी ताक वाट बघतो आहे, किंवा त्या थांबल्या आहेत की काय, असं घडता कामा नये. म्हणजे जे नेमकं अनेकदा किरीट सोमय्यांच्या बाबतीमध्ये घडलं किंवा अनेक नेत्यांच्या मीडियाच्या बाबतीमध्ये घडते, ते जर अंजली दमानियांच्या बाबतीत देखील घडलं तर त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. अंजली दमानिया ते करणार नाहीत. त्या नक्की आपली जी अगदी सुरुवातीपासून गडकरींविरुद्धची वैचारिक आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढाई आहे त्या लढाईत त्या उतरल्या आहेत आणि ती लढाई पूर्ण करूनच त्या शांत बसतील. त्यामुळे अंजली दमानिया नेमक्या कोणत्या मुद्द्यावर, कुठल्या भ्रष्टाचारावर बोलणार आहेत, सर्वसाधारण मुद्दे मला माहिती आहेत, पण पुरावे फारसे माझ्याकडे नसल्यामुळे मी त्यावर अद्याप बोलत नाही. जेव्हा केव्हा दमानिया त्यावर सांगतील तेव्हा मी नक्कीच त्या पुराव्यांवर व्यापक मला बोलता येईल. तर हेच ते नितीन गडकरी ज्यांनी अलीकडे नागपुरातल्या एका कार्यक्रमात सांगितलं, म्हणजे इथेनॉल पद्धतीने इथेनॉलच्या बाबतीमध्ये गडकरी खूप बदनाम झाले. त्यांना राग येतो, त्यांना जर कोणी तुम्ही बोलला, त्यांची चूक काढली, त्यांचा भ्रष्टाचार दाखवून दिला तर त्यांना राग येतो. किंबहुना ते एखाद्यावर अब्रू नुकसानीचा दावा देखील दाखला कमी करत नाही. पण आता त्यांचे हात बांधले गेले आहेत, कारण भ्रष्टाचार उघड झाला आहे. हेच गडकरी त्या नागपुरातल्या कार्यक्रमात असं म्हणतात, मैं हर महीने दो सौ करोड़ रुपए कमाता हूँ, मेरा बेटा आयात निर्यात का काम करता है, म्हणजे या पद्धतीचं गडकरींचं हे स्टेटमेंट आणि त्या गडकरींच्या बाबतीमध्ये म्हणजे ते स्वतः सांगतायत की माझ्या मुलाच्या अनेक वेगवेगळ्या आयडियाज आहेत, व्यवसायातल्या भन्नाट आयडियाज त्याला माहिती आहेत, इतरांना का माहीत नाही ते ठाऊक नाही. किंबहुना मी तेच म्हणालो की उद्या जर गडकरी हे नाव मायनस केलं तर त्याच आयडिया केराच्या टोपल्या तुम्हाला दिसतील आणि लोक त्यांना क्षणार्धात हाकलून लावतील. असं अनेकदा घडतं की बाप जिवंत असतो तेव्हा मुलाची व्हॅल्यू फार मोठी असते. बाप मायनस करा, त्या पोराला कोणी कुत्रं बघत नाही. मित्रांनो, गडकरींची दोन्ही मुलं फारशी वेगळी नाही आणि त्या मुलांच्या डोक्यामध्ये अशा कोणत्या आयडियाज आहेत की ज्यातून गडकरी दोनशे कोटी रुपये महिन्याला कमावत आहे. हे सारं अनाकलनीय आहे. हा विषय इथेच थांबणारा नाही. काही दिवस काही काळ मी थांबणार आहे, कारण अंजली दमानिया यांच्या बोलण्याची मी वाट बघतो आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.